कल्याण डोंबिवली महापालिकेच्या घनकचरा विभागाची ठेकेदार सुमित कंपनी वादाच्या भोवऱ्यात अडकली आहे. सुमित कंपनीचा संचालक अमित साळुंखेला झारखंडमध्ये पोलिसांनी एका घोटाळ्यासंदर्भात अटक केली आहे. महानगरपालिकेनं नियम डावलून सुमित कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलं असून टेंडर दिल्यानंतर सुमित कंपनीची स्थापना केली असल्याचा आरोप शिवसेना ठाकरे पक्षानं केला आहे. केडीएमसीमधील घनकचरा विभागाचं कंत्राट सुमित फॅसिलिटी कंपनीला देण्यावरनं खासदार संजय राऊतांनी पुन्हा एकदा शिंदे पिता पुत्रावर निशाणा साधलाय. सुमित फॅसिलिटीच्या माध्यमातून हजारो कोटींचे घोटाळा झाल्याचा आरोप राऊतांनी केलाय. या प्रकरणात फडणवीसांनी एसआयटी स्थापन करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. संजय राऊतांनी पुराव्यानिशी आरोप करावेत. राऊतांच्या आरोपांना उत्तर द्यायला बांधील नाही, त्यांनी पुरावे असल्यास समोर बसून दाखवावेत असं आवाहन श्रीकांत शिंदेंनी राऊतांना केलंय.
अरे तुम्हाला पण मला सांगायचं आहे.
एकनाथ शिंदे यांच्या कुटुंबाला टार्गेट केलं जात आहे असा आरोप खासदार श्रीरंग बारणे यांनी केलाय. नाहक बदनाम केलं जात असून मी हे आवर्जून सांगतो, विरोधक हे आरोप करत विरोधक आरोप करतच असतात. सगळ्या घटनांमध्ये कोणी दोषी असेल तर कारवाई व्हायला हवी असं बारणेंनी म्हटलंय. पहिला व्हिडिओ समोर आला त्यावेळेस नैतिक जबाबदारी घेऊन माणिकराव कोकाटे यांनी राजीनामा द्यायला हवा होता असं वक्तव्य खासदार सुप्रिया सुळेंनी केलंय. मात्र यांना राजीनामे द्या सांगावं लागलं, स्वतःहून देत नाहीत, दिल्लीनं मध्यस्थी केल्याशिवाय राजीनामे होत नाहीत असं सुळे यांनी म्हटलेलं आहे. धनंजय मुंडेंना कृषी मंत्री करा अशी मागणी ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी केली आहे. कोकाटेंपेक्षा मुंडे आक्रमक आणि अभ्यासू नेते आहेत, तर माणिकराव कोकाटेंचा मंत्रिपदाचा राजीनामा घ्या अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. काही दिवसांपूर्वी मंत्री संजय शिरसाट आणि आता कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शनी शिंगणापूर इथं जाऊन दर्शन घेतलं. यावर मंत्री बाबासाहेब पाटलांनी भाष्य केलं. आपली भारतीय संस्कृती आहे, आपण दर्शन घेत असतो, दर्शन घेतलं म्हणजे शनी दूर व्हावा असं नसतं असं पाटील यांनी म्हटलंय. सामाजिक न्याय राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेतली. सामाजिक न्याय विभागाच्या कामाचं मुख्यमंत्र्यांनी कौतुक केलंय, तर समन्वयातून उत्तम काम करण्याच्या सूचना देखील त्यांनी दिल्यात. त्यामुळे अखेर संजय शिरसाट आणि माधुरी मिसाळ वादावर पडदा पडलाय. मनसेचा उद्याचा पदाधिकारी मेळावा पुढे ढकलण्यात आलाय. नवीन मेळाव्याची तारीख लवकरच जाहीर केली जाणार आहे. दरम्यान मेळावा पुढे ढकलण्याचं कारण अद्याप समजू शकलं नाहीये.
तुम्ही बाराच्या भावाचा सरळ सरळ निर्णय घेतला पाहिजे.
काही लोक विकृत असतात, अशा विकृत मानसिकतेच्या लोकांच्या विधानांना उत्तर देण्याची आमची गरज नाही असं म्हणत ajit pawar यांनी आमदार शरद सोनवणेंना चांगलं सुनावलं.
तुम्ही त्या अधिकाऱ्याची घेतला त्या तुम्ही तुम्ही पण चाटळपणा केलाय मोठ्या
आदिवासी मंत्री आणि प्रकल्प अधिकाऱ्यांबाबत वादग्रस्त वक्तव्य केल्याप्रकरणी आमदार शरद सोनवणेंवर चांगलीच टीका होतीये.
तुम्ही बाराच्या भावाचा.
मंत्री दत्तात्रय भरणे यांनी नाव न घेता लक्ष्मण हाकेंवर टीका केली. काही लोकांना अजित पवारांवर टीका केल्याशिवाय महत्त्व मिळत नाही म्हणून ते लोक बडबडत असतात, तुम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष करा असं भरणेंनी म्हटलंय.
या सरकारकडे जर पैसे नसतील तर माझ्या हजार रुपयाचा
दीडशे दिवसात महाराष्ट्राची मोठी बदनामी झाली आहे, सरकारला याचं उत्तर द्यावं लागेल असं वक्तव्य खासदार सुप्रिया सुळेंनी केलंय. वाल्मिक कराड फोनवर बोलतोय, त्याला व्हीआयपी ट्रीटमेंट सुरू आहे, याबाबत अमित शहांची भेट घेणार असल्याचं सुप्रिया सुळे यांनी सांगितलंय.
मला ड्रॉइंग टीचर ठेवायला पैसे नाही.
अभिनेत्री केतकी चितळेनं मराठीच्या मुद्द्यावर व्हिडिओच्या माध्यमातून आपलं मत मांडलं होतं. यावर संदीप देशपांडेंनी प्रतिक्रिया दिली आहे. मला चितळेंची फक्त बाकरवडी माहिती आहे असं देशपांडेंनी म्हटलंय.
मी महाराष्ट्र सदनमध्ये जिथे माझी बायको आहे,
मराठी हिंदी भाषा वादावर अभिनेते आणि भाजपचे खासदार रवी किशन यांनी मराठीतनं उत्तर दिलं.
ते सांगतोय, भाऊ मराठीमध्ये मी सिनेमा केला आहे.
मी मुंबईकर असून मराठीमध्ये चित्रपट केलेत असं रवी किशन यांनी म्हटलेलं आहे.
महाराष्ट्रात बॉम्बे जब हुआ करता था त्यावेळी पारसी आणि कोळी सगळी कम्युनिटी असतात.
मुंबई मनपा निवडणुकांसाठी हा वाद निर्माण केल्याचाही आरोप त्यांनी केला आहे. शरद पवारांनी शिक्षकांना न्याय मिळवून दिला, तसंच राज्यातल्या असंघटित लाखो कामगार आणि छोटे मोठे कंत्राटदार यांना न्याय मिळवून द्यावा अशी विनंती राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रवक्ते सुनील माने यांनी केली आहे. मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून निधी मिळवून द्यावा असं देखील त्यांनी म्हटलंय. रिपब्लिकन पक्षाच्या अल्पसंख्याक आघाडी मुंबई अध्यक्षपदी सोहेल शेख यांची नियुक्ती करण्यात आली. निवड होताच सोहेल शेख यांनी आरपीआयचे अध्यक्ष रामदास आठवले यांची भेट घेतली आहे. चंद्रपुरातील आमदार किशोर जोरगेवार यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा सप्ताह आयोजित केला आहे. या कार्यक्रमांना उपस्थित राहण्यासाठी मंत्री शिवेंद्रराजे भोसले चंद्रपुरात आले. यावेळी त्यांनी ऐतिहासिक महाकाली मंदिरात महाकाली देवीचं दर्शन घेतलं. पैठण छत्रपती संभाजीनगर महामार्गावर चितेगाव इथं जलवाहिनी फुटली आहे. ग्रामपंचायतीकडनं ड्रेनेज लाईनचं काम सुरू असताना ही जलवाहिनी फुटली, त्यामुळे रस्त्यावर पाणीच पाणी झालं असून लाखो लिटर पाण्याची नासाडी होतीये. गडचिरोलीमधील निजामाबाद जगदलपूर राष्ट्रीय महामार्गावरील एका पुलाजवळचा काही भाग कोसळला, त्यामुळे या पुलावरील वाहतूक पूर्णपणे बंद पडली आहे. या राष्ट्रीय महामार्गावरील हा महत्त्वाचा मोठा पूल आहे, तर या पुलाची संरक्षक भिंत कोसळल्यानं हा पूल पूर्णपणे धोकादायक अवस्थेत आला आहे. पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील डिकसळ कोंढार चिंचोली पूल धोकादायक बनल्यानं वाहतुकीसाठी बंद करण्यात आला. यामुळे सोलापूर आणि पुण्यातील तीसहून अधिक पुनर्वसित गावांना दळणवळणासाठी लांबचा पल्ला पार करावा लागणार आहे. प्रशासनानं तातडीनं नवीन पूल बांधावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. बीडमध्ये प्रवाशांच्या सेवेत गळकी बस दिल्याचं पाहायला मिळालं. पाटोदा ते परभणी मार्गावरच्या एसटी बसमध्ये छत गळत असल्यानं प्रवाशांना अक्षरशः छत्री धरून प्रवास करावा लागला. हा प्रकार एका प्रवाशानं मोबाईलमध्ये चित्रित केला. गळक्या बसमधला हा व्हिडिओ व्हायरल होतोय, त्यामुळे महामंडळाच्या कारभारावर प्रश्न निर्माण झाला. मुंबई विद्यापीठाच्या दोन हजार पंचवीस मधील उन्हाळी सत्राच्या तृतीय वर्ष सेमिस्टर सहा परीक्षेच्या पुनर्मूल्यांकनात बेचाळीस टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले. पुनर्मूल्यांकनासाठी अर्ज केलेल्या बारा हजार सहाशे बेचाळीस पैकी पाच हजार तीनशे सत्तर विद्यार्थी उत्तीर्ण झाले. त्यामुळे उत्तरपत्रिका तपासणीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटे नंदुरबार जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. यावेळी त्यांना विविध राजकीय पक्षांच्या विरोधाचा सामना करावा लागला. राष्ट्रवादी sharad pawar पक्षाच्या वतीनं कोकाटेंविरोधात आंदोलन करत काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला. कोल्हापुरातील रस्त्यांच्या निकृष्ट कामाविरोधात आम आदमी पक्षानं अभिनव आंदोलन केलं. शाहू मैदान इथं एका आलिशान गाडीची प्रतिकृती उभारून लक्षवेधी आंदोलन करण्यात आलं. प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. अकोल्यात कारगिल विजय दिनानिमित्त भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. या रॅलीत मोठ्या संख्येनं माजी सैनिक आणि नागरिकांचा सहभाग होता. तर कारगिल युद्धामध्ये शहीद झालेल्या वीर जवानांना अभिवादन आणि मानवंदना देण्यात आली आहे.
जागेवर जाऊन त्यांचा सन्मान होतोय.
साताऱ्यातील सैनिक स्कूल इथं कारगिल दिवस कार्यक्रम पार पडला. यावेळी मंत्री शंभूराज देसाईंच्या हस्ते शहीद जवानांच्या कुटुंबियांचा आणि माजी सैनिकांचा सन्मान करण्यात आला. यावेळी या कुटुंबियांना व्यासपीठावर न बोलवता शंभूराज देसाईंनी खाली उतरून त्यांचा सन्मान केला. पुणे जिल्ह्यातील इंदापुरात कारगिल दिवसानिमित्त माजी सैनिकांची रॅली काढण्यात आली. या रॅलीत माजी सैनिकांसह सामाजिक कार्यकर्ते सहभागी झाले होते. इंदापूर नगर परिषदेच्या प्रांगणातील स्वातंत्र्यवीर स्तंभाला अभिवादन करून या रॅलीची सांगता करण्यात आली. कारगिल विजय दिवसाला सव्वीस वर्ष पूर्ण झाली आहेत. या निमित्तानं शहीदांच्या स्मृतिप्रित्यर्थ देशामध्ये विविध ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन केलं. तर कारगिलच्या शहीदांना अभिवादन करून श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. कारगिल विजय दिनानिमित्त उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी एक मोठं विधान केलं. भारताचं विभाजन करण्याचं षडयंत्र रचलं जात आहे. काही लोक धर्म, जात, भाषा आणि प्रदेशाच्या नावाखाली भारताचं विभाजन करू इच्छितात असं विधान योगींनी केलं आहे. काम न करता पंच्याऐंशी लाख रुपये उकळलेल्या ठेकेदारावर फौजदारी गुन्हा दाखल होणार आहे. मनपा आयुक्तांनी याबाबत माहिती दिली. तर मनपा कर्मचाऱ्यांच्या हातून झालेल्या चुकीची देखील सखोल चौकशी सुरू असल्याचं त्यांनी सांगितलंय. धुळे मनपाच्या आरोग्य अधिकाऱ्यांनी नियम धाब्यावर बसवत कंत्राटी पद्धतीनं भरती केल्याचा आरोप माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर यांनी केला. या संदर्भात त्यांनी मनपा आयुक्तांना भेटून निवेदन दिलंय. तर या संदर्भात चौकशी करून कारवाई केली जाईल असं आश्वासन आयुक्तांनी दिलं. बलरामपूरमध्ये छांगूर बाबाच्या टोळीचा टोळीच्या घरांवर कारवाई करण्यात आली. या कारवाईत छांगूरला सहकार्य करणाऱ्यांचं घर जमीनदोस्त केलं. तर सहकाऱ्यांची अधिक चौकशी सुरू आहे. बीड शहरात एका डॉक्टरचा मृतदेह आढळल्यानं खळबळ उडाली आहे. यशवंतराव चव्हाण नाट्यगृह परिसरात डॉक्टर संजय ढवळे भाड्याच्या खोलीमध्ये राहायचे. तिथं त्यांचा मृतदेह आढळला. सोबत भूल देणारं औषध आणि एक सिरिंजही सापडली. यामुळे ही आत्महत्या की हत्या हे गूढ वाढलेलं आहे. हिंगोलीच्या औंढा तालुक्याच्या गलांडी शिवारात एका आखाड्यावर जबरी चोरी झाली. एका दाम्पत्याला मारहाण करत चोरट्यांनी सोन्या चांदीचे दागिने चोरले. मारहाणीत दोघेही गंभीर जखमी झाले. चोरट्यांचा शोध घेण्यासाठी पोलिसांची सात पथकं रवाना झाली आहेत.
वॉचमन मारहाण प्रकरणातील गुन्ह्यात आरोपी गोकुळ झाला न्यायालयात हजर करण्यात आलं. यावेळी न्यायालयानं त्याला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. गोकुळ झा हा पिंट्या वॉर्नार्डे नावाच्या वॉचमनला मारहाण करून फरार झाला होता. कालच त्याला मराठी तरुणीला मारहाण केल्याच्या प्रकरणात चौदा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती. धुळ्यातील शिरपूर पोलिसांनी किराणा माल चोराला पकडलेला आहे. शहरातील एका होलसेल किराणा दुकानाचं शटर तोडून अज्ञात चोरट्यांनी चार लाखांपेक्षा अधिक किमतीचा किराणा माल चोरून नेला होता. या प्रकरणामध्ये पोलिसांनी आरोपींना अटक केली असून चोरीचा मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. साताऱ्यात वाहतूक शाखेच्या महिला पोलिसांनी दोन गटातील हाणे हाणामारी रोखली आहे. तर या दोन्ही गटातल्या तरुणांचा पाठलाग करत त्यांच्याकडचे धारदार शस्त्र जप्त केले. या महिला पोलिसांचं कौतुक होत असून त्यांच्या या कारवाईचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. जालन्यात विद्यार्थ्यांना शाळेत नेणाऱ्या बसचा अपघात झाला. भोकरदन तालुक्यातील वजीरखेड गावात खराब रस्त्यामुळे बस स्लिप होऊन रस्त्याच्या खाली उतरली. बस चालकानं वेळीच बस बंद केल्यानं अनर्थ टळलेला आहे. सुदैवानं बसमधील सर्व विद्यार्थी सुखरूप आहेत. दरम्यान तातडीनं या रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. वर्धा हिंगणघाट मार्गावर ट्रक आणि बसचा भीषण अपघात झालाय. बस आणि ट्रकची समोरासमोर धडक झाली. यामध्ये सहा ते सात जण गंभीर जखमी झाले. दरम्यान जखमींना रुग्णालयात दाखल केलंय.
Zee चोवीस तास.